काय झालं, खूप गडबड. एक तर 11 ब्राह्मण, त्यांना Idli Sambar करायचं होतं. मला एका माणसाचंही करता येत नाही. आता म्हटलं आता मी कसं करणार. मी काल रात्री भगवंतच माझं, तो मला म्हणत होता की तू कशाला करते एवढं, तुझ्याच्याने काही होत नाही तुला काही, आणि तुझी हौस फार. म्हणलं काही नाही, मी स्वामींना बोलवणार म्हणलं मदतीला, करतील, मला मदत करतील, मी करणार सांबार, Idli सांबारच करणार. तर ते केलं आणि म्हणलं आता कसं झालंय स्वामी सगळं, पण तुम्ही आहात की नाही. कारण मग त्यावेळेला काय झालं, तो वरती स्वामींवर अभिषेक करत होता, मला तिथं बसता पण आलं नाही 5 मिनिटं पण. तर म्हणलं स्वामी तुम्ही आहात की नाही सांगा, तर तुम्ही इथं माझ्याबरोबर असाल आहात तर तुम्ही तिथे म्हणजे माझ्या तिथे आहात की नाही आज हे मला कळलं पाहिजे. तर म्हणलं आता कसं कळणार. 11 ब्राह्मण होते ना, 11 ब्राह्मणांनी ते त्यांना आपण देतो ना ते नारळ अक्षदा ते देतात ना फळं आपल्याकडे, तसं म्हणलं एकाच ब्राह्मणांनी माझ्या डोक्यावर अक्षदा टाकल्या पाहिजेत, मला बाकीच्या ब्राह्मणांनी डोक्यावर अक्षदा नाही टाकायच्या. आणि बरोबर आज फक्त एकाच ब्राह्मणांनी माझ्या डोक्यावर अक्षदा टाकली, बाकी कुणीच नाही. सगळ्यांनी ताटात दिल्या, एकानीच फक्त ताटात. आणि तो ब्राह्मण कोण हेही मला कळत होतं. आणि मी सगळ्यात शेवटी मी त्यांच्याकडे गेली, अजिबात पहिल्यांदा गेले नाही. म्हटलं बघू कोण टाकतंय कोण टाकतंय, हाच माणूस टाकणार आहे माझ्या डोक्यावर हेही मला कळत होतं. तर मी सगळ्यात शेवटी गेले. म्हणजे ही अनुभूती असते, रोजच्या रोज असते. म्हणजे आता परवा आम्ही बँकॉकला गेलो होतो, घाईघाई सगळी निघायची होती, मला केसाला बांधायचं माझं काही सापडत नव्हतं. मी ती पर्समध्ये 4 वेळेला बघितलं, काही मला मिळालं नाही. म्हणलं आता कसं होणार, 4 आता आपल्याला नाही काही मिळणार. तर म्हणलं थांब, सुलभाला म्हणलं थांब आता स्वामींनाच विचारते कुठे काय. म्हणून मी बसले, म्हणलं स्वामी सांगा आता कुठे माझ्या डोक्याचं ते रबर बँड हरवलं ते सांगा. तर ते म्हणले तुझ्याच पाशी आहे, तू बघ तुझ्याच पाशी आहे. तर मी पर्स घेऊन अशी बसले होते. या दोघींनी आजूबाजूचं टेबल पाहिलं, तर ते बेड उशा उचलून आम्ही बघतोय तुझ्याच पाशी, कारण पर्स तर आधी सगळी उचकलेली होती, तिथं मिळालं नव्हतं. तर म्हणलं परत बघते, आणि बघते तर मी हात घातला तर मला रबर बँड. आता एक माझाच अनुभव परत शेअर करते. पहिल्यांदा Norwayला गेले रोहिणी बरोबर, परदेशाची शून्य कल्पना, इथनं नॉनस्टॉपलाही जाणं कधी गेलेली नाही, एकटी तर त्याहून नाही, आणि येताना मी एकटी येणार होते. तर हिला सवय होती, ही खूप वेळा गेलेली होती रोहिणी, त्याच्यामुळे ती म्हणायची काही होत नाही ग, येता येतं. येताना फक्त 1 तासाचाच मधला गॅप होता.
तर आता तेही मला माहित नाही की 1 तासाच्या ह्याच्यात ते जर्मनीचं ते फ्रँकफर्टचं एअरपोर्ट, तिथनं मी कशी येणार, मला काहीच कल्पना नाही. मी हिला आदल्या दिवशीपासून सांगतीये, म्हणलं रोहिणी मला भीती वाटतीये, मला भीती वाटते. म्हणून आम्ही इकडनं व्हीलचेअर घेतली, सगळं घेतलं. तर ही मला म्हणायची घाबरतीस कशाला, स्वामी आहेत ना, स्वामी आहेत ना बरोबर, तू जाशील. आणि यांनी एक निघताना मला रामभाऊंनी एक वाक्य सांगितलं होतं की जर मध्ये खूप गर्दी असेल तर तुम्ही सरळ सांगा की कनेक्टिंग फ्लाईट आहे, ती मधली लोकं बाजूला होतील आणि तुम्हाला पुढे सोडतील. आणि मी त्या फ्रँकफर्टला तिथं उतरले, तिथं काही माझी व्हीलचेअर आली नाही, काही आलं नाही. त्या एअर होस्टेसची हील तुटली, ती तिथंच बसली. मग ती तिथे कॅप्टनला सांगितलं हिला सोडा. मला इतकी भीती वाटायला लागली. मग त्या एक तर त्या बसमधनं आम्ही गेलो पुढे आणि त्यांनी सोडलं कुठेतरी, आणि मी आपली चालतीये चालतीये चालतीये, इतकी घाबरले होते. बरं माझा फोन बंद पडला. म्हणलं आता माहित नाही आपलं काय होतंय. त्यांनी जशी डायरेक्शन दिली ते तशी बघत बघत मी गेले. गेले एके ठिकाणी, त्या तशीच गर्दी लागली. मग मला यांचं वाक्य आठवलं, मी म्हणलं माझी कनेक्टिंग फ्लाईट आहे. मग बाजूला झाली लोकं, मग त्या माणसांनी सोडलं पुढे. पुढे गेले तर माझ्या हातात ह्याचं कडं होतं, ते टिक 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 वाजायला लागलं. ते आणखीनच मला भीती वाटायला लागली. मग त्या माणसांनी सांगितलं की हे कडं काढा, नाही तर मी तो गुमराह पिक्चर पाहिलाय आणि त्यांनी मला इतकी भीती वाटते परदेशात जायची, आज तागायत वाटते की तो खूपच मला भीती वाटते. म्हणलं आता काय होणार आपलं माहित नाही. म्हणून मग मी गेले पुढे आणि तिथं गेले, मी प्रॉपर गेले. मला वाटलं वा आपण काय पोचलो अगदी बरं वेळेत. तर ते सगळं विमानाचा तो क्रू तो आत चालला होता तिथनं. आणि त्या बाबाने मला सांगितलं आता तुम्ही नाही जायचं आत्ता. 12:10चं विमान होतं, ते 12:10ला ते आत गेले. आता म्हणलं काय करायचं, तर त्यांनी एक असं खालती मला जायला सांगितलं आणि मी खालती गेले. तो मला ते जे अमिताभचा तो कुठला पिक्चर बांगड्या टाकतो तो त्या खालच्या बेसमेंटमध्ये सगळं काळं काळं काळं, त्या कुठल्या त्या भिंती त्या सगळ्या. बाई म्हणलं आता संपलो आपण, आपण काही आता जात नाही, आता जे व्हायचं ते होऊ देत. तिथं गेले, बरं एक तर इंग्लिशची बोंब फटाफटा बोलता येणार नाही, काही नाही. त्या बाबाला मी सांगतेय माझे 12 9D माझा नंबर होता ते सांगतेय मी. नाही नाही, तो म्हणला तिकडं जा. मी त्यालाही येत नव्हतं जास्ती. मी बसले आत विमानात, ह्या बसमध्ये, आणि तिथं बसले तर काहीच दिसेना. 2-3 माणसं होती फक्त. म्हणलं बाई गं आता आपण कुठे पोचतोय काय पोचतोय माहित नाही. आणि असं बघता बघता तिथे साईडला एक कोपऱ्यात पहिल्या ह्याच्यावर सीटवर एक माणूस होता आणि त्याच्याकडे कॅरी बॅग होती. म्हणलं हा नक्की पुण्याचा आहे. त्याच्या तिथे ते काहीतरी ती दिसली, नाव कुठलं दिसलं नाही. मी बसले आणि आमचे ते नंबर जात होते असे सगळे. एक म्हातारा म्हातारी आले नंतर, हा अर्ध्या तासाने आले, तरी 15-20 मिनिटांनी आले. आणि ती बाई, मला काय वाटलं, मी आत सरकले आणि तिला म्हटलं बसा, तर ती म्हणली हा मराठी, आणि तिला एवढा आनंद झाला न ती आम्ही बसलो तिथे, ती माझ्या शेजारी बसली. तिचा नवरा, आता ह्या दोघांना मी पहिल्यांदाच पाहिलेलं हा, आज परत नंतर आज तागायत भेटलेलं नाहीये. तो फक्त मागे वळून मला म्हणला, आम्हाला इंटरोगेट करत होते म्हणून तुला विमान मिळतंय बरं का, नाहीतर तुला विमान मिळालं नसतं. त्याला हे कसं कळलं? त्या माणसांना जशी मी ओस्लोवरनं ज्या टायमिंगला निघाले होते त्या टायमिंग पासून त्यांना मी त्या म्हणजे त्या गाडीत बसेपर्यंत त्या माणसांना सारखं ग्रिल करत होते, कशाने काय. ते म्हणली ती बाई आम्हाला तर काही कळतच नाहीये, त्यांनी का केलं, आणि नंतर असंच सोडून दिलं. म्हणून विमान त्यांनी लेट केलं होतं, म्हणून मला मिळालं. आणि आदल्याच दिवशी आमच्या म्हणजे संजू आहे ना, माझ्या भावाचे मावशी आणि मिस्टर येणार होते, तर एकाने व्हीलचेअर घेतली होती, एकाने घेतली नव्हती. तेच विमान ते न थांबता गेलं होतं, ते दुसऱ्या विमानाने आले. म्हणजे नवरा एका विमानाने, बायको एका विमानाने. हा पहिला अनुभव होता माझा. मी वेडी झाले, मला तिचे शब्द आठवत होते, स्वामी आहेत बरोबर, काय होईल, स्वामी आहेत बरोबर. म्हटलं अगं स्वामी बरोबर आहेत काय.
अजूनही.